प्रयत्न हा होता की आपल्या मराठवाड्यात जे पाणी कमी पडतंय ते तिकडं वाढून यावं. त्याचबरोबर मराठवाड्यात पूर्वीची गणितं थोडीशी रॉंग होती, त्याच्या तपशिलात जाऊन मी मराठवाड्यात अतिरिक्त 19 TMC पाणी मध्य मराठवाड्यात उपलब्ध जादा आहे हे सिद्ध केलं. त्यामुळे 19 TMC पर्यंतचे नवीन बंधारे हे तिथं आपल्याला मंजूर करता आले आणि नांदेडच्या भागात पण पुन्हा 44 TMC पाणी अतिरिक्त आहे हे आम्ही कागदपत्री सिद्ध करू शकलो. त्यामुळे मराठवाड्यात नवीन प्रकल्प घेण्याचा मार्ग मी 2.5 वर्षाच्या काळात खुला केला असं मी म्हणेन आमच्या सरकारने. आणि आज मराठवाड्यातलं पाण्याची तूट जी आहे ती भरून काढायला नाशिक जिल्ह्यातले, नगर जिल्ह्यातले वळण बंधारे यांचे अनेक सर्वेक्षण चालू करून आपण त्याला गती दिली आहे. मला खात्री आहे की पुढच्या 4-5 वर्षात फार मोठ्या प्रमाणात पाणी 20, 25, 30 TMC पाणी तर सहजगत्या मराठवाड्यात येईल. आता नव्या सरकारची किती आत्मीयता त्या प्रश्नाकडे बघण्याची आहे मला माहीत नाही, पण आम्ही तर कामाची थोडं आधी काम सुरू झालेलं त्याला प्रचंड गती देण्याचं काम आम्ही गेलं. आणि वैनगंगा टू नळगंगा हा जो नदी जोडचा प्रकल्प आहे त्याच्यातही बरंच काम आमच्या काळी झालं. मला खात्री आहे की MWRRA जी आहे आणि केंद्र सरकारमध्ये पण ही अथॉरिटी आहे, त्यांच्यासमोर मागे एकदा मिटिंग झाली आहे, त्यामुळं त्याला मान्यता मिळाली तर तो मोठा प्रकल्प महाराष्ट्रात चालू करता येईल, जेणेकरून विदर्भातलेही काही बुलढाणापर्यंतचे काही जिल्हे पाण्याची कमतरता असणारे आहेत आणि मराठवाड्या या ठिकाणी पाणी पोचेल. माझ्या मधल्या काळात आम्ही हेच सांगत होतो की आता 1% जलसिंचन झाले अशी आवई आमच्या सरकार असताना उठली. त्याच्यामध्ये फक्त शेती खात्याने गोळा केलेली आकडेवारी ही इकडे रिफ्लेक्ट होत नव्हती आणि ती प्रोसिजर त्यांच्या सगळ्या थांबलेल्या होत्या, म्हणून 1% पर्सेंटेज येत होतं. पण महाराष्ट्रात जलसिंचन प्रचंड झालेलं आहे. म्हणजे आमचं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार ज्यावेळी होतं त्यावेळी 99 सालापासून 14 सालापर्यंत प्रचंड काम महाराष्ट्रात झालं, ते कुणालाही नाकारता येणार नाही. आणि त्यानंतरही पुढे झालं, मी नकार देत नाही. 2.5 वर्षाच्या काळात आता निळवंडे धरण आहे. निळवंडे धरण 90% माझ्या काळात मी पूर्ण 3-4 वेळा भेटी देऊन तिथं बाळासाहेब थोरात आहेत, प्राजक्त तनपुरे आहेत, हे दोघंही सतत मागे लागायचे. आणि तिथं आमचे त्या भागातले सगळे आमदार आग्रही असायचे. त्यामुळं निळवंड्याला एवढी गोटी दिली की मागच्या काळात जेवढं काम झालं, मागच्या सरकार म्हणजे 14 ते 19 जे काम झालं त्याच्या जवळपास अडीच पट तीन पट काम आमच्या काळात 2.5 वर्षात केलं आम्ही. कारण थ्रस्टच दिला होता आम्ही की पण मी महाराष्ट्राच्या विधानसभेत असल्यापासून निळवंडे निळवंडे कायम भाषणं. त्यामुळे मी म्हटले हे तर किमान काहीतरी पूर्ण व्हावं, तर ते पूर्ण करायचं काम केलं. आणि आमचं टार्गेट होतं की 2023मध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण झाला असं करेल. आत्ता अलीकडे मला वाटतं पंतप्रधानांनी येऊन त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
त्याचं उद्घाटन केलं.
पण त्याचं मेजर 90% कालव्याची कामं ही आमच्या काळात गती देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.